काय ग माग ती असं ती पोरग कानात काय सांगतय, मुका घेते काय हे काय?
आता पाहूयात Reshma Rathod यांचे रील्स.
आत्या, अहो कसलं मोठे नाही, mumbai चं जीवन एकदम धावपळीचं.
तीन वाजल्यापासून पळत धावपळ आहे त्यांची.
कार्प टाका आता इथं, कार्प टाका ना.
ए उठ इथून, तिथं ठेवलंय मी ते, काढते बॅग.
हो, माझी जागा आहे, तुम्ही कुठं?
बाई रेशमी कुठं गेली काय माहित? रेशमी
ते निलेश साबळे हे आपले bhau kadam आहेत ना, तुम्ही त्यांच्यासोबत भांडणं करता ना उद्या. सासूबाई
अगं चल ना लवकर, लय तुला आवरायला उशीर लागतो रेशमी, ती mumbai ची गाडी जाईन.
नाही जायची आत्या.
तुझा लय नटणं खटणं चालत होतं, पळ लवकर.
हा.
मला खीच आहे वाटतं.
नाही आत्या, थांबा ना. आत्या इथं विचारा ना गाडी कितीला आहे.
तुला वाढून म्हणलं होतं चल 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 चल, एक गेले ते. कुठे ते माणूस नाही तर.
इथं इथं
अहो ते ब- mumbai ची गाडी कितीला आहे? बंबई हा साडे नऊ ला.
चला चला.
अगं पळ रेशमे, गाडी हुकल.
आता कार्प टाका आता इथं, कार्प टाका ना, इथं टाका
धर धर धर.
टाका. चला बोरच्या पिशी फेकता काय आता त्याच्यात? चला हळूच पडतान.
अगं धर की पिशवी.
द्या, लय अवघड आहे तुमच्या सोबत यायचं. चढा वर.
बाया. ए उठ इथून, तिथं ठेवलंय मी ते, काढते बॅग ते.
हो, माझी जागा आहे, तुम्ही कुठून आले इथं?
अरे ते कार्प टाकलंय, उठ
कार्प कार्प नाही, माझी जागा आहे तिकडे, तुमचं कार्प बघा.
उठ ना.
मला- माझी जागा आहे इथं.
हे बघ कार्प टाकलं इथं.
कार्प केव्हा टाकलं मला नाही माहित.
सोड.
ए आत्या, त्याची जागा
माहित नाही तर दुसरीकडे बस. उठ उठ लवकर.
हो, माझी जागा आहे, तिकडे बघा.
असेल ना आत्या. आत्या आरडू नका ना बाई, काय भांडण करायला आले काय?
अगं इथं टाकलं दोघीचं, उठ तू, उठ लवकर. काय तुला वाढून म्हणलं होतं?
आरडू नका ना आत्या, सोडा ना.
हो, माझी जागा आहे.
उठ, ह्याला उठा, ह्याला उठा, धर त्याला.
ए उठ बाबा, मै सासू हाणेन तुला.
उठ, उठ इकडे बस.
उठ बाबा उठ, जाऊ दे.
काय घर नाही हो, बसून नाही जागा धरले.
वाढवा म्हणलं तर पळ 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 पळत नाही काय नाही. पिशवी कुठे दुसरी घे.
सगळे लोक बघायला लागले, ग बसा ना.
धर,
मला मळमळ होती, मी इकडून बसणार आहे.
मला तिथं बसू दे, सरक
मला मळमळ होती आत्या.
तिथं बसायची. काय म्हणतो?
माझी जागा होती तिथं.
दम लागला पळ पळू.
आत्या मी इकडून बसणार आहे, मला नका सांगू, मला लय मळमळ होती.
तू इकडं हो, उठ इकडं हो. मला बसू तिथं, हो इकडं.
सगळ्यावरच रुबाब करीत बसा.
दरे डॉक्टन बिकट्यान घेऊन पळती पळाना ना सवाळाना.
काय बाई, नवलपरीच mumbai ला झाल्यासारखं झालंय. असं असतोय कुठं? सारखं पलीकड.
बसा ना.
यांच्या सोबत आले असते तर बरं झालं असतं.
हा नटन करीत बसायचं. बसल्या का काय बडबड करत रे?
माझी जागा होती तिथं.
उठ, हे घे पुन्हा खायला एक.
कशाला ते पुढा पाहिजे, मळमळ होती अजून.
केवढ्याला आहे वा?
नको नको, ठेवा त्या, ठेवा.
अगं बरं असतं रस्त्याने खायला, पाडू नका खाली त्या बाबाचं दाखव. आणा इकडे एक.
एवढे घेते ग कुठं एवढे बाबा एवढे?
हा केवढ्याला आहे? येस ना, नको बाबा, दर म्हणलं पाच रुपयाला आहे काय.
इथं पण बाजारात तसंच करायला लागले का? पाचला भेटत आहे कुठं पोंगा? हे ठेवू द्यावर.
पाण्याची बाटली घेतली होती का?
पाण्याची बाटली हाई, घरूनच आणली होती भरून.
त्याला विचार किती वाजता हालायची, भाकर खायची होती मला.
लगेच हल्ली हल्ली. आत्या लय जड झालं पिशव्या, एक तरी धरा.
चल इथंच आहे थोडा, इथं आली आता असे आला.
कुठे ही बिल्डिंग आहे?
हा इकून आली जवळ, ते इथंच आहे. चल ना जरा काना काना,
काय गाना गाना काय तर mumbai mumbai, माहित फुसकाट पडले mumbai त येऊन.
तुला सगळीकडे भुसकाटच असते तुझं.
कुठे येत?
तिकडून आता येईन, चल तोंड हगले करू तिचे देखत. नीट जरा हसावा.
मागच्या वेळेस इतक्या पापडच्या वेळेस एवढे टोमणे दिले होते आत्या, मला तर टेन्शन येऊ राहिले आता त्यांच्या घरी जायचं म्हणल्यावर.
आता ती काढीन सगळं निसरून. चल तू. अगं उषा, आमरस तरी दे. मनाने देवाने होतय का नाही तुला? एवढं लांबून आलं, घे म्हणे ना दे म्हणे ना, असं असतंय पाहुणचार. वाटीत दिसना वय आमरस आहे का नाही? तू का बस थोडं चालू तुझं. मला सांगायला लागले गिळून घेईन भांडे घास.
अकरा वाजलेत, ब्लाऊज धुवून काढ, मरणा मातीचं कलर निघत आहे त्याच. काय कुटाणा आहे आता हे कशाला?
अगं उद्या जायचे ना ते गेट ऑफ इंडियाला.
Gate of India, Marine Drive असं म्हण.
हा
अकरा वाजलेत बरं, झोप आली.
हा झोपा, झोपायचंच आहे.
<laughs>
थोबड तोंडाचे सोड.
काय
अगं बारा वाजले ना, कवा झोपती, डोळे जाते नाहीये. रातभर बघून चांगलंय का मिच मिच करते परत. एक ते कारप धुवायला जीवावर आलं, अकरा वाजले अकरा वाजले, बारा वाजता तर वटा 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 दात काढी ती व्हाय व्हाय करून झोपती माणसाला.
झोप?
उद्या सकाळी जायचंय तिकडं, त्या कलर्स मराठीवर बोलवलेलं.
कलर्स मराठीवर नाही तुम्ही धिंगाणा घातला त्याच्यावरून पुढं कलर्स मराठी कलर्स मराठी. मला तर वाटतंय तुम्ही तिथे निलेश साबळे हे आपले भाऊ कदम आहेत ना, तुम्ही त्यांच्यासोबत भांडणं करताना उद्या मला तर टेन्शन आलंय तुमच्यासोबत जायचं. असं वाटतंय गपचूप निघून जावं एकटीच.
माझं एवढं तोंड खराब आहे.
हम्म, झोपा आता, उठायचंय.
गप गचपडीची घे गोळी.
कितीला उठायचं सकाळी?
पाचला तुला उठवी ते वडील तोडू.
मला नका सांगू, मी सहाला उठत असते, झोप नाही झाली आत्या. नगरवरून एवढं लांब यायचं पार mumbai ला काय सोपं आहे का? मरणा माझी थकले मी. झोपा
आता माझं तोंड असं असं तुझे तू बुकी बसवीन थोबाडावर. हा आता मोबाईल घेतला तेव्हा नाही काय इकडून आले नगरून आले दिल्लीहून आले करते तोंड खवळी ती.
झोपा ना, झोपा
आता दाती चकले मोबाईल घेतला तुला ठोकी ते धरून.
झोपा आत्या. बरं झालं आपण पिशवी नाही घेतली. होय आत्या, आता तर लोकल ट्रेन मध्ये जायचंय, मला तर भीती वाटती, म्हणते तिथं लय गर्दी असती.
माझ्या हातात धरा रेशमे, नाही तर
तुम्ही माझ्या हाताला धरून चला, उगाच जर हरवल्या फिरवलं तर कुठं व्हायचं.
मला तर लय भीती वाटते ह्याच्यात चालायला. काय म्हणतात त्या?
लोकल ट्रेन मध्ये
हा ते भीती वाटते मला लय मला लय मजा वाटते.
पण मजा येणार आहे. मला पण.
मला ते ह्याच्यात बसव.
कशात?
ते काय म्हणतात ते पाण्यात चालतं बोट बोटीत बोट नाव नाव त्याच्यात बसव बरं का मला.
ओटीत ओटीत नाव नाव हा बसवते ना. यांना मागच्या वेळेस म्हणलं होतं की तुम्ही मला mumbai ला घेऊन जा, पण नुसते म्हणायचे mumbai फिरवीन आणि mumbai फिरवून, कशाचं काय फिरवलं नाही.
हो
आता तुमच्यासोबत तरी येणं झालंय.
तेच तुला नेते कुठं.
हा
अगं हात धर ना माझा.
धरा
अयो गुडघे दुखत आहेत ग बाई, मला भीती वाटते.
आत्या, कधी यायची गाडी?
माझा हात धरा रे रेशमी सोड.
धरून ठेवते, तुम्हीच माझा हात धरून ठेवा. गाडी आली ना अशा धक्काबुक्की करीत ना आता, तुम्हाला एखादी बुक्की बसली तर अवघड व्हायचं.
हम्म. नाही तर मी त्याला बुक्कीच पाडीन.
हा राहू द्या, इथले mumbai चे लोक लय डेंजर आहेत, त्यांना प्रॅक्टिस असते गाडी चढायची, आपल्याला नाही ना प्रॅक्टिस. म्हणून थोडं म्हणलं जरा गर्दी होती ना, पटकेशीन चढायचं टापकेशीन, मी सांगन तसं हात धरून ठेवा.
हा
बरं झालं छत्री घेतली पाण्यापासून,
रश्शी आणली असती बरं झालं असतं.
बांधून ठेवायचं होतं का?
हा
तुम्ही त्यांना काही म्हणता. लयच गर्दी आहे बाई,
कसे लोक पळत येत ना ग सकाळीच आहे ना.
अवघड आहे. सोपं आहे का mumbai ची लाईफ?
हो
असंच लोक म्हणत नाही, mumbai चं जीवन एकदम धावपळीचं,
तीन वाजल्यापासून पळत धावपळ आहे त्यांची.
सोपं आहे का
मानावं लागेल ग त्यांना नाही.
मग? आणि आपण आपण किती टेन्शन घेतो.
एक इष्टी आपली हुकली तर किती तळतळ करतो.
हा आपली लाल परी हुकली तर.
लाल परी हुकली.
आत्या धरून ठेवा, ते मोबाईल ठेवा खाली,
थांब ना, कोणाला
पडतात समोर.
बाई रेशमी कुठं गेली काय माहित? रेशमी, अगं बाई आता रेशमी हरवली. माझं पोरग लय बोलन बाई मला.
लय मला बोलन पोरग. कुठं हरवली काय जुनी गाडी गेली, आता काय करू बाई देवा. अगं बाई आता कुठं जाऊ बाई, कुठं हरवली काय जुनी, आता मोबाईल घेऊन गेली. आता आरडू का काय करू? पोरग जी नाही ती मला बोल, नको जाऊ म्हणलं होतं तुला. ते हवा येऊ दे मध्ये बोलून होत. रेशमे अय्यो अगं कुठं दिसना ना.
आत्या मला सापडू राहिल्यात वाटतंय, लय मजा येणार आहे. असं पाहिजे, बघते ना किती प्रेम आहे. जाऊ दे बाई, मोकार म्हातारी पळून पळून येडी व्हायची. जाते त्यांच्या जवळ. आत्या,
अगं कुठं गेलती?
अहो मी ते पुढे राहिले होते, पुढच्या डब्यात राहिले होते मी. गर्दीत, अहो ते गर्दीत मला कुठं लोटलं ना तेच नाही समजलं.
इकडे तिकडे घुसू नको म्हणलं होतं तुला.
चला आता धरा.
हाताला धर माझ्या.
तुम्ही रडायला लागला होता काय? एवढं काय घाबरायचंय?
तुला काय करू शकतो, किती मला बोलला असता, सोडून आली माझी एकुलती एक बायको.
चला चला, इथं आलं का mumbai मध्ये. चला आता. ए पोरा, हो बाजूला बाबा.
धर मला.
बाई आत्या काय भारी mumbai आहे हो खरं. हे बघा ना इकडं, हे बघा ना, मुख्यालय.
ते बघ ना मुख्यालय
हा, महानगरपालिका मुख्यालय mumbai चं. बघा ना कसलं मोठं आहे.
बघ बाई, केवढं एक आहे मोठं. अगं रेशमी बस बस, मला बसव त्याच्यात मला.
अहो आत्या डबल आहे.
अगं थांब ना.
आत्या अहो कसलं मोठं आहे हे. फोन मध्ये तर एवढं बारकच दिसत.
अगं किती मोठं दिसत हे रेशमे, तिथं बसव मला नेऊन.
अय्यो कुठं तुम्हाला वर जाऊन बसू? आ तिथं काय रोड नसतो वर जायला.
अगं तुझं काय डोकं फिरलंय का? अगं तिथं चल ना तिथं.
आतमध्ये आपण बघू ना, पाणी बघू.
अगं पण तिथं पडदा लावलाय.
चला. अहो नाही चला.
ਉਹ ਮੈਨੂੰ ਕਾਲਾ ਚਸ਼ਮਾ ਜੱਚਦਾ ਏ, ਜੱਚਦਾ ਏ ਗੋਰੇ ਮੁਖੜੇ ਤੇ ਮੈਨੂੰ ਕਾਲਾ।
अगं बाई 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 बाई, इकडे बघा ना आत्या.
अगं काय भारी आहे बया रेशमे.
हा काय
अगं ते म्हणतात ना अडीच हजाराला चहा भेटतोय. हा ते साखरेच्या जागी काय घालीत असतील ग?
अहो ते साखर जागेवर ना ते चहा पत्ती असते, ती बाहेरून मागवते. साखर साखरच असते ना.
तुला काय माहित, आधी पाजून दाखव मला तिथं.
हा चला आता घेऊन जात तुम्हाला. चला कुठं चाललं लगेच?
अडीच हजार
चला फोटो काढा माझा, धरा मोबाईल. नाही आमच्याकडे आहे, आमच्याकडे आहे.
माझा काढ आधी.
आम माझा काढा जा तिकडं.
नको नको धर माझा काढ ग.
नको आत्या माझा काढा.
धरा फोन नीट ना रेशमी, नीट धर.
हा लवकर.
हा नीट काढ.
हा थांबा थांबा, चालू करू द्या फोन. हा कसं थांबलं अगं बाई.
नीट काढा रेशमी, फोननेच हानीन तुला.
हा नाही काढीते. असं करा, हात वर करा. अगो बया, आधी मामांना पाठवते, आता माझा धरा ना धरा ना, यांना फोटो पाठवते, धरा ना लवकर काढा.
तुझ्या तोंडावर बुचका बसेल.
थांबा थांबा, चष्मा घालते मी. फोटो तिथं मध्ये दाबा बर का. हा
वाकना खाली जरा, वाकना वाकना.
कशी अशी वाकू आहे?
हा नीट नीट.
आलाय का?
हात कशाला वर करते?
तुम्ही केला होता मग मी नाही करायचं का?
तुला इसाळ येतो काय माझा?
दाखव कसे फोटो काढलेत काय माहिती. असा धरलाय, असा असतो का मोबाईल?
मग
दाखवा. अयो यो फोटो आहे आत्या, यो फोटो आहे का?
हा?
असले फोटो काढीत आहेत बाई चव्हाण धावाचे.
चल पुढं तिथं टक, तिथे कबूतर उडते तिथलं काढते तुझं पण.
हा हा कबूतर. आत्या बघा कसलं भारी वाटतंय. मेकअप पार्लर कोणत्याला कावलं
अगं वर नको बघू, ते शिकरते तोंडावर.
नाही हो, काही नका म्हणू.
मग वास तोंड हा कर.
हा लय भारी वाटतंय आत्या. अयो लय मजा केली आपण दोघींनी. एवढं तर मी यांच्यासोबत नाही केली कधी. चला आता पाणी पाजते तुम्हाला. काय भारी आहे बाई आत्या. एक दिवस तुम्हाला मी हॉटेलमध्ये घेऊन जाईन आणि तिथून वरून आपण मग समुद्र बघ.
ढकलून दे.
ढकलून द्यायला नाही आत्या, ढकलून द्यायला नाही तुम्हाला.
मग
तिथं घेऊन ना मी चहा पाजीन. हा आणि मग एक दिवस तिथून वर त्या वरच्या रूम मध्ये ना तुम्हाला तिथून मी खालचं दाखवन समुंदर.
हा का? अगं
आपण दोघी येऊ मग, दोघी नाही मग या नाही घेऊन येऊ. भारी ना?
अगं रेशमी, लय आनंद झालाय बाया रेशमी तुझं. मग तू का ग
कशाला खारट पाणी लागले आपल्याला मागाशी एकतर.
मग चाटू का? किती खाराट आहे.
शी बाई, चला चला या इकडे फिरू. कबूतर पकडू का आत्या? आत्या कबूतर आत्यांना कशाला उडून लावताय? त्या बघा आत्या बाई काय लहान लेकरावानी करायला लागल्या.
अगं चल, आपल्याला त्या कार्यक्रमाला जायचं, उशीर व्हायला ना.
हा बाई चला ना, हसताय ना हसायलाच पाहिजे.
चल पाहिजे. तू म्हणलेली ते का ते मरिंडा बिरिंडा हेच का?
मरिंडा नाही, मरीन ड्राईव्ह, मरीन ड्राईव्ह.
मग हा ते काय का व्हायना.
हा मरिंडा.
आणि काय ग रेशमी, हे काय ग माग ते असं ते पोरग कानात काय सांगतय, मुका घेतय काय, हे काय ग?
काय आता काय तुम्ही हळूहळू काय सगळ्यांना बघता काय असं दिवसा ढवळ्या थोडा असं इकडे बसत आहेत लोक.
पण हे असं असतंय व्हय. हा
तुम्हाला काय करायची?
अगं ते बघ ना कसं कानात तिच्या सांगतोय ती, मग मुका घेतोय व्हय.
कानात नाही सांगत त्या मग.
बाया
चला आपलं पुढं.
तुला काय म्हणू सका तुला.
ग बसा, तुम्हाला एवढं लक्ष द्यायला कोणी सांगितलंय?
बघ नको बरं का रेशमे तू तस.
बारीक पडतान बर का मागवा, मामा लय आणते मला मागवा ना, लय डोकू राहिलाय आतमध्ये.
अग बाई हे साप आहे काय?
कोणता साप नाही, दाव आहे ते.
अगं दाव बांधले काय त्याला?
होय आत्या, पण खरंच ना माणसाने ना जगून घ्यायला पाहिजे.
हा
खरंच आता कळलंय सगळे लोक कमून म्हणायचे जीवाची mumbai जीवाची mumbai, अशी जीवाची mumbai करून घ्यायची असती.
अगं रेशमे खरंच बाय म्हणते, पण काय कष्ट आहे ग, खरंच कष्ट त्यांच्याकडून शिकावा. तीन वाजल्यापासून धावपळ आहे त्यांच्या. हा जीवनाची माझी धावती पटडी म्हणतात ना.
लई धावता आयुष्य
हा
खरंच बाई मानायला पाहिजे इकडच्या लोकांना सगळ्यांना.
आणि खरंच त्यांच्या ते म्हणतात ना ढग पाण्याची तेव्हा पाऊस येतो, त्यांच्या कष्टाच्या ढगाने पाऊस येतोय. कष्टाचे ढग आहेत त्यांचे, घाम गळून घाम गळून.
खरं मानल्या, खरं म्हणलं, खरं म्हणलं आत्या.
कळत का तुला कष्टाच?
आणि आपल्या इकडं आपण तरी निवांत राहतो, पण इकडं लय बाई म्हणजे पैसा काम, पैसा पण आहे mumbai मध्ये, सगळ्यामध्ये पैसा आहे, पण आयुष्य तेवढं कष्टाचं आहे.
कष्ट आहे भरपूर.
सकाळी उठून पळावं लागत, संध्याकाळी ते आपण लोकल मध्ये बघितलं कसलं अवघड बाई.
हा लोकल मध्ये पाय ठेवू वाटाना एवढी गर्दी.
म्हणजे चांगलं बी आहे आणि थोडस जरा इकडं कष्ट बी आहे.
कष्ट आहे चांगलं आहे, पण त्यांच्या जीवाची mumbai होती आजूक हवा. परमेश्वराजवळ मी प्रार्थना करते सुखा समाधानीने त्यांची mumbai ची mumbai व्हावी.
<laughs> जीवाची mumbai.
खरंच ना. हा जीवाची mumbai त्यांच्या खूप.
चला तुम्हाला दुसरीकडे तिकडे फिरवते. चला ती बिल्डिंग बघा ना मागची. होय आत्या, असं एखादी घर बांधायचं का आपण? मोठं मोठं घर बांधायचं असं
आओ आता तुला म्हणले असते गोड खरपूस येतय माझ्या तोंडाला. आ अगं म्हणते हे बिझनेस कर.
भारी आहे पाणी.
हा आता तुझ्या काना मागत टाकीन, हे बिझनेस कर, ते कर, ते कर. तो तर हा का
कसा दिसतो चष्मा मला मग?
आणि बुकी घातल्यावर
काय नाही का बुक्की. पाणी बघा, पाणी कसलं उडत आहे बाई, नुसतं खारं जार.
रेशमी छत्री कुठे आहे ग?
ऊन लागत आहे नाही. चला या सावलीत बसू, या इकडे चला चला.
अगं लय ऊन लागतय, चल.
उतरा इथून हळूच, पाय मोडून घ्या.
हा
म्हातारपणाला म्हणतात ना ते चेव आलाय, म्हातारपणी चेव आलाय असं.
पाय मोडायची वाट बघ तू.
या इकडं.
ऐक ना, ते नाही का ग मामाच्या गावाला जाऊ जुग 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 आगण गाड्या किती कसं आगण गाड्या येत पाहूया म्हण ना गाणं.
तर पळती झाडे पाहूया तसं ना. मी तर लहानपणी आत्या तुम्हाला सांगते, जेव्हा मी लहान होते ना त्यावेळेस मी गाडी गाडीत बसले होते.
आगीन गाडी म्हणायचं, आगीन गाडी.
तुम्हाला हारण देते.
तुला काहीच कसं नाही माझं पटत ग.
तुम्हाला ते गाणं म्हणून दाखवत थांबा, झाड येऊ द्या.
म्हण लवकर रेशमे, गाणं म्हण.
झुकू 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 अगेन गाडी पळती माणसे पाहूया. आता आपण दोघी ना mumbai ला जाऊया.
mumbai ला जाऊया.
कसलं भारी गाणं झालंय. बघा ना गाणे बिचारे गाणे म्हणून राहिले का आहे का तुमच्याकडे सुट्टे पैसे द्या ना, काहीतरी सुट्टे पैसे द्या ना. कसं ना सगळ्यांचं आयुष्य वेगळं असतात त्या.
हो, ले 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 ले. रुपयातून चार आण्यातून चार आणे का होईना हिस्सा त्यांना दिला पाहिजे या आंधळ्या पांगळ्याला.
बरोबर आहे.
बघ ना ते आंधळे पांगळे मग
किती त्यांचं आयुष्याचं आणि आपल्याला देवाने सगळं दिलं तरी आपण रडत बसतो, टेन्शन घेतो, किती टेन्शन घेतो.
रडतो. हा, ते बघ, ह्या रेल्वे मधून त्या रेल्वे मध्ये, त्या रेल्वे मधून त्या म- ह्याच्यात तरी हा खुश खुश आहेत ती.
दिसत नाही तरी कस काय वाटत्या.
आता पाहूयात Reshma Rathod यांचे रील्स.
सासूबाई लई सांगत असता तुझ्या अख्ख्या खानदानाला माझ्यासारखी भाजी जमायची नाही. मरणाची एकदम आळणी भाजी बनवली पांचट जार. हा काय चव आली. हं. काही जमत नाही यांना. लय भारी व्हिडिओ.
तुला रोग आला तुला. हा, सतरा वेळेस म्हणलं मोबाईल बघताना जीव नको. हा, ते बघ ना पाण्यात बुडून खाती.
सासूबाई काय झालं, कसला विचार करताय?
अगं सुनबाई, मला ना प्रेम झालंय का काय तेच कळाना. लोक नाहीत का म्हणित प्रेम झाल्यावर अन्न गोड लागत नाही, पाणी गोड लागत नाही, तसं अगं मला हा चहा गोड लागना.
अहो सासूबाई त्याची आज साखर कमी पडली.
साखर कमी पडली वय, मला वाटलं प्रेमच झालं.
होय होय होय, मसनात जायच्या वेळी प्रेमात जा आता. मन प्रेम झालंय.